ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये आता सगळ्या सुभेदारांना, किल्लेदारांना सायलीच्या पायाशी यायला लागणार आहे एका प्रतिमामुळे. कारण प्रतिमाच्या आता बिघडलेल्या तब्येती प्रतिमाला जर कुणी बाहेर काढू शकत असेल तर ती फक्त आणि फक्त सायली आहे. आणि त्यामुळे सायलीच्या पायाशी आता सुभेदार किल्लेदार येत सायलीला या सगळ्यामध्ये कसे मनवणार आणि प्रतिमाला प्रतिमाला या सगळ्यामध्ये सायलीच कशी या सगळ्या ट्रॉमातून बाहेर काढत सगळ्या भूतकाळाचा प्रतिमा कसा उलगडा करणार, सगळं या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इकडे आता प्रियाने विचार केलेला असतो की ह्या अर्ध्या डोक्याच्या बाईमुळे मला या सगळ्यामध्ये त्रास करावा लागला सहन, आणि हे सगळं सहन करायला लागलेलं आहे या बाईमुळे. जर का ही बाई या सगळ्यामध्ये इथे नसती तर कदाचित या गोष्टी घडल्या नसत्या. म्हणून प्रिया आता प्रतिमाचे औषधाचे डोस वाढवते आणि प्रतिमाला हळूहळू चक्कर यायला लागते. आणि ही बातमी रविराजांमार्फत इकडे आता पूर्णाजीला समजते. कल्पना सांगायला लागते, रविराज भाऊजींनी फोन करून आज सांगत होते की प्रतिमाची तब्येत बरी नाहीये, तर आपण प्रतिमाला भेटायला जाऊया का? कारण रविराज भाऊजी म्हणत होते की त्यांचा जरी आपल्यावरती राग असला तरी सुद्धा या सगळ्यामध्ये त्यांनी आता त्यांच्या मुलीचं म्हणजे तुमच्या मुलीचं माहेर काही बंद केलेलं नाहीये, म्हणून ते म्हटले की तुम्ही भेटायला आलात तरी चालेल. यावरती पूर्णाजी म्हणते, मला असं वाटतं काय माहिती आहे का, आपण प्रतिमाला बरं वाटावं यासाठी एक छोटीशी पूजा घालूया का, मी रविराजांच्या सोबत आता बोलून घेते. यावरती आता इकडे कल्पना म्हणते, हो पूर्णाई तुम्ही नक्कीच पूजा घाला, पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, या सगळ्यामध्ये ना प्रतिमाला जर कुणी नॉर्मली हँडल करू शकत असेल तर ती फक्त सायली आहे. हा म्हणजे मला असं नाही म्हणायचंय की तिचा आपण सगळ्यांनी स्वीकार करून तिला या सगळ्यामध्ये आता पुन्हा एकदा मोठेपणा द्यायला पाहिजे, पण तरीसुद्धा मला कुठेतरी असं वाटतं सारखं की सायली प्रतिमासोबत जर का बोलेल ना काही गोष्टी तर कदाचित प्रतिमा नॉर्मल होईल. कारण आपण कितीही सायलीचा राग करत असलो तरीसुद्धा सायलीच्यावरती प्रतिमाचं किती प्रेम आहे हे सुद्धा आपण सगळ्यांनी पाहिलेलंच आहे ना. त्यावरती पूर्णाजी म्हणते, हो पण त्या मुलीच्या नादी लागायची माझी बिलकुल इच्छा नाहीये, मला या सगळ्यामध्ये तिच्या नादीसुद्धा लागायचं नाहीये आणि तिला या सगळ्यामध्ये काही समजावून सुद्धा सांगायचं नाही. मला आता खूपच हे वाटतंय की आपण या सगळ्यामध्ये तिला काय सांगायचं आणि काय बोलायचं. यावरती कल आता इकडे सांगायला लागते कल्पना, आपण एक काम करूया, या सगळ्यामध्ये ना आपण आधी प्रतिमाची भेट. इकडे प्रिया सारखी सारखी प्रतिमाला टॉर्चर करत असते, तुझ्यामुळे तुझ्यामुळे आज माझा इकडे या सगळ्यामध्ये लग्न मोडलंय आणि जर माझं काही बरं वाईट झालं ना त्याला जबाबदार तू असशील, असं बोलून बोलून टोचून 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 ती आता इकडे प्रतिमाला बोलत असल्यामुळे प्रतिमा तिची माफी मागते, रडत असते, मला माफ कर, मला जे ज्या वेळेला योग्य वाटलं तेच मी केलेलं आहे आणि या सगळ्यामध्ये तुला त्रास झालाय हे मला दिसतोय, पण खरं सांगू का तर माझा नाईलाज होता, असं म्हणत प्रतिमा या सगळ्यामध्ये खूपच अस्वस्थ असते आणि ती तासन तास बाहेर राहत असते. प्रतिमाला काही गोष्टी आठवत असतात, का आपण सायलीवरती इतका प्रेम करतोय, का आपण सायलीला या सगळ्यामध्ये इतका हे करतोय? तिला काहीच कळत नसतं की सायलीच्या बाबतीत आपलं काही चुकतंय का किंवा आपण काही अति केलं का, पण नाही, सायली चांगलीच आहे म्हणून आपण सायलीला हे सगळं करतोय असं ती एकटीच बडबडत असते, एकटीच हे करत असते. आणि त्यामुळे मग मात्र आता प्रतिमाच्या डोक्यावरती हळूहळू परिणाम होत असतो हे रविराजांना जाणवत असतं. आणि त्याचमुळे आता इकडे आता कल्पना आणि पूर्णाजी ज्या वेळेला बोलत असतात त्या सांगत असतात की अश्विन, अरे प्रतिमाची तब्येत का बरी नाही काही कळत नाही आहे, मला असं वाटते की आपण तिला भेटायला जाऊया का, म्हणजे तिच्या तब्येतीमध्ये जरा तरी सुधारणा होईल. यावरती अश्विन म्हणतो, मला काय वाटतं माहिती आहे का, हे जे सगळं लग्नाचा प्रकार घडलाय ना तो तिने बहुतेक खूपच मनाला लावून घेतलेला आहे असं म्हणत अश्विन आपलं मत मांडतो. त्यावरती पूर्णाजी म्हणते, तेच तर, या मुलीमुळे ही या घरात आल्यामुळे आपलं सगळं वातावरण भंग झाले, आपल्या घरामध्ये फक्त आणि फक्त निराशा आलेली आहे, मला तर या मुलीचं तोंड बघायची सुद्धा इच्छा नाही. जेव्हा अश्विनला समजतं की प्रतिमात्याची तब्येत खराब आहे तेव्हा तो प्रियाची भेट घेतो आणि प्रियाला म्हणतो, काय झालं, प्रतिमात्याची तब्येत खराब आहे का? यावरती प्रिया सांगते, हो, या सायलीमुळे तिची तब्येत खराब झाली, तिला आता पश्चाताप झालेला आहे की या सगळ्यामध्ये आपण आता फक्त आणि फक्त सायलीचं वरती लक्ष दिलं, आपल्या मुलीकडे लक्ष नाही दिलं, म्हणून ती खूप चिडले, स्वतःवरती चिडले आणि स्वतःलाच खूप त्रास करून घेते आहे आणि त्यामुळे मला ना तिची खूप चिंता वाटते अश्विन. अश्विन म्हणतो, तू काळजी करू नकोस, मी ना मम्माशी बोलतो, मम्मा बोललेली आहे की आपण या सगळ्यामध्ये तिच्यासाठी छानपैकी छोटीशी पूजा ठेवूया आणि पूजेमध्ये कदाचित तिला या सगळ्यामध्ये आता हे होईल, ती जराशी बरी होईल. यावरती प्रिया म्हणते, ही तर हा तर उपाय खूपच छान आहे, हे तर पूर्णाजीने खूप छान केलं. आता प्रियाला त्या पूजेमध्ये जाण्यासाठी, घरी जाण्यासाठी मिळणार असतं आणि म्हणून प्रिया खुश होते. इकडे आता पूजेचं आयोजन केलं असतं, प्रतिमाला बोलवलं जातं आणि बाहेर सगळी होमाची तयारी चालू असते. ज्या वेळेला बाहेर सगळी होम हवनची तयारी चालू असते त्यावेळेला प्रतिमाला आतमध्ये बसवण्यात आलेलं असतं, पण प्रतिमाला अजूनही जुन्या गोष्टी खूप काही आठवत असतात. प्रतिमाला सगळ्याच गोष्टी आता आपल्यासोबत काय घडतंय किंवा त्या आपल्यासोबत काय घडलं हे सगळं सगळं आठवत असतं आणि प्रतिमा खूपच उदास होत असते आणि तिला सायलीसोबतचे सगळे क्षण आठवत असतात. का कुणास ठाऊक तिला सायलीची आठवण येत असते. तेवढ्यातच गुरुजी गुरुजी प्रतिमाला बाहेर होम हवनसाठी बोलवतात. कुणाची नजर लागली असेल, कुणाची दृष्ट लागली असेल किंवा सायलीमुळे काही संकट ओढवलं असेल तर हे सगळं संकट घालवण्यासाठी पूर्णाजीने पूजन ठेवलेलं असतं. प्रतिमा त्या पूजनाला बसते, तिथे होम हवन केला जातो. मग मात्र आता प्रतिमा हादरते. प्रतिमा या सगळ्यामध्ये गडबडते आणि आता ती एकदम वेड्यासारखी वागायला लागते. प्रतिमा हे काय करत आहे म्हणून सगळ्यांना काहीच कळत नाही. प्रतिमाने डोक्यावरती हात ठेवलेला असतो आणि आता ती फक्त सायली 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 असं एवढंच शब्द बोलत असते. तिच्या लगेच डोक्यामध्ये सगळं सगळं तिला आता आठवायला लागतं आणि या सगळ्यामध्ये ती आता सायलीला बोलवा सायलीला बोलवा एवढंच बोलायला लागते. प्रतिमाची अवस्था बघून सगळेच जण खूप आता गडबडतात आणि आता प्रतिमाची ॲक्च्युली गोळ्यांचा डोस प्रियाने वाढवलेला असतो हे कुणालाही माहीत नसतं. प्रियाने मुद्दामच प्रतिमाची अवस्था खराब करून तिला या सगळ्यामध्ये सगळ्यांच्या समोर कशा पद्धतीने वेड ठरवता येईल आणि कायमची तिची रवानगी कशी वेड्यांच्या इस्पितळात होईल आणि हे सगळं सायलीमुळे घडलं हे कसं दाखवता येईल याची सगळं प्रियाने प्लॅनिंग केलेलं असतं. इकडे प्रतिमा हायपर होते आणि ती या सगळ्या प्लॅनिंगच्या विपरीत बोलायला लागते, सायली सायली. त्यावरती पूर्णाजी म्हणते, प्रतिमा अगं काय हे सगळं, काय हे सगळं, तू का अशी करतेस? सायलीला या घरामध्ये सायलीने तुला त्रास दिला ना, सायलीमुळे हे सगळं घडलंय ना, आम्हाला कळतंय तुझी अवस्था, तुझ्या मुलीचं लग्न या सायलीमुळे मोडलं म्हणून तू अस्वस्थ आहेस ना. प्रतिमा तू काळजी करू नकोस, आम्ही कुणीही तिचा एक्सेप्ट केलेलं नाहीये, तिला या सगळ्यामध्ये आम्ही वाळीत टाकलेलं आहे, त्यामुळे तू काळजी करू नकोस, कसलीही चिंता करू नकोस. पण प्रतिमा वेगळंच काहीतरी बोलत असते जे या लोकांच्या लक्षात येत नसतं. प्रतिमा फक्त सायलीला बोलवा, सायलीला बोलवा एवढंच बोलते. सायली माझी मुलगी, सायली माझी मुलगी हे आता वाक्य तिच्या तोंडून खूप वेळा ऐकल्यावरती सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. प्रतिमाला काही गोष्टी आठवत असतात आणि प्रतिमा आता वेड्यासारखी अशी का करते आहे हे कुणालाच काहीच कळत नसतं. आणि त्यामुळे मग मात्र आता सगळेच जण प्रतिमा प्रतिमा काय झालं, प्रतिमा काय झालं असं आता प्रतिमाला म्हणायला लागतात. तोपर्यंत प्रिया हादरते, मी इकडे काय करण्याचा प्रयत्न केला होता आणि पुढे काय घडलं हे काही तिला कळायलाच मार्ग नसतो. प्रिया पूर्णपणे गडबडते, काय गोष्टी घडतायत. तोपर्यंत आता इकडे अश्विन सांगायला लागतो, मला असं वाटतंय जर कुणी प्रतिमा त्याला शांत करू शकत असेल तर ती फक्त सायली वहिनीच आहे. आपल्याला आपला इगो सोडून प्रतिमा आत्यासाठी तरी सायली वहिनीला इकडे बोलवावं लागेल, आपण हे करून चालणार नाहीये, लवकरात लवकर सायली वहिनीला बोलवा. आता सगळ्या सुभेदारांना सायलीला नाकारलेलं असताना सुद्धा प्रतिमासाठीच तिला आता सायलीच्या पायाशी यायला लागणार असतं. आणि त्यानंतर पूर्णाजी सांगायला लागते, कल्पना जा तुझ्या सुनेला बोलव जा, म्हणजे आता ती आपल्या उरावरतीच बसायला आलेली आहे. आपण तर तिच्यापासून पिछा सोडवण्यासाठी हा सगळा प्रकार करण्याचा प्रयत्न केला, पण ती आपला पिछा काही सोडायलाच मागत नाहीये. आपल्यासारखी मागे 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 हे तिचं काय चालू आहे मलाच कळत नाहीये. तिने जे काही केलंय ना प्रतिमा, कल्पना मी तिला कधीच माफ नाही करणार, पण प्रतिमासाठी मला तिच्या पायाशी यायला लागेल. असं म्हटल्यावर ती आता इकडे कल्पना आणि पूर्णाची सायलीकडे येतात. सायलीला कळतच नाही की आज सूर्य कुठे उगवलेला आहे, आपल्याकडे हे लोक का आले. त्यावरती कल्पना आता थोडीशी लाजते, इतकं तिला बोललंय, इतकं तिला हे करलंय, ती पूर्णाजीकडे बघते, पूर्णाजी खूण करते, बोल बोल. तोपर्यंत प्रतिमाला रूममध्ये झोपवलेलं असतं. प्रतिमाला रूममध्ये झोपवून या दोघीजणी आता इकडे सायलीसोबत बोलायला येतात. सायलीला त्या सांगायला लागतात, सायली सायली म्हणते बोला आई. यावरती कल्पना म्हणते, हे बघ आम्ही तुला माफ केलं असं समजू नकोस, पण या सगळ्यामध्ये प्रतिमाला तुझी गरज आहे, प्रतिमाची तब्येत हायपर झाली. सायली म्हणते, मला समजले प्रतिमा त्यांची तब्येत खराब आहे, पण कशामुळे? यावरती अर्जुन म्हणतो, आता तुम्हाला सायलीची आठवण आली का? यावरती आता इकडे पूर्णाजी म्हणते, अच्छा म्हणजे तू सुद्धा या सगळ्यामध्ये आता या मुलीच्या बाजूने बोलायला लागलास, प्रतिमाची तब्येत खराब आहे याचं तुला काहीच पडलेलं नाहीये असं म्हणत पूर्णाजी उलटा सुलटा कांगावा करायला लागते आणि आता अर्जुनच्याच अंगावरती ओरडते. सायली म्हणते, अर्जुन सर तुम्ही शांत बसा, प्रतिमा आत्यांसाठी मला जे काही करता येईल ना ते सगळं करायला मी तयार आहे, कारण त्यांचे उपकार मी माझ्या आयुष्यात कधी कधी विसरू शकणार नाहीये. माझ्यासोबत जे काही घडलंय ना, त्यांनी माझ्यासाठी जे काही केलंय ना, त्या गोष्टी मला कधी विसरता येणारच नाहीये.
असं म्हटल्यावरती आता इकडे सायली या सगळ्यामध्ये विचार करत बसलेली असते की नक्की प्रतिमा आत्यांना काय झाले आणि ती सांगते ठीक आहे मी प्रतिमा आत्यांशी बोलून घेते असं म्हणत आता इकडे ती प्रतिमासोबत बोलण्यासाठी जाते. ज्या वेळेला ती प्रतिमासोबत बोलण्यासाठी आता प्रतिमाच्या गोळ्या पाहते. ज्या वेळेला तिने प्रतिमाच्या गोळ्या पाहिलेल्या असतात त्यावेळेला मग मात्र आता तिला धक्काच बसतो, कारण या सगळ्यामध्ये प्रतिमाच्या गोळ्या बदललेल्या तिला दिसतात आणि मग मात्र आता ती चांगलीच हादरते आणि आता ती इकडे प्रियाला जाब विचारायला येते. ती प्रियाला सांगते इथून गेल्यापासून तू प्रतिमा आत्यांच्या गोळ्या देण्याचं काम करतेस ना, जर तू प्रतिमा आत्यांच्या गोळ्या देतेस तर या सगळ्यामध्ये या गोळ्या अशा का आहेत, या गोळ्या बदललेल्या आहेत, जर तुझं भांडं मी आत्ता फोडलं ना तर गोष्टी लक्षात घे असं म्हणत मग मात्र ती प्रियावरती चिडते. प्रिया म्हणते बघ मी काही गोळ्या बिळ्या बदललेल्या नाही आहेत. यावरती सायली सांगते तू कितीही खोटं बोललीस ना तरी आत्ता मी रविराज सरांच्या समोर तुझी पोलखोल करेन. अगं नालायक मुली, काय फालतूगिरी आहे ही, स्वतःच्या आईला या सगळ्यामध्ये तुला आता गोळ्या बदलताना लाज नाही वाटली? हे सगळं जे काही चालवलंस ना प्रिया आत्ताच्या आत्ता थांबव. जर हे सगळं तू थांबवलं नाहीस ना तर मात्र या सगळ्यामध्ये मी आत्ताच्या आत्ता रविराज सरांकडे जाईन आणि तुझी कंप्लेंट करेन आणि मग तुला या सगळ्यामध्ये कशी मी रस्त्यावरती आणते ते बघ. असं म्हटल्यावरती प्रिया म्हणते तुला जे काय करायचंय ते कर. प्रिया म्हणते आता तू मीच तुझं नाव सांगते. यावरती सावली सायली सांगते ठीक आहे तू सांग माझं नाव, काय नाव सांगतेस ते मी पण बघते. असं म्हणत सायली आता गोळ्यांचं सत आधी अर्जुनच्या समोर आणते. सायली अर्जुनला सांगायला लागते की प्रियाने मुद्दाम या सगळ्यामध्ये आता प्रतिमा आत्यांच्या गोळ्या बंद करण्याचं काम केलंय. इतकं त्या निर्लज्ज मुलीला साधी गोष्ट कळत नाही की आपल्याच आईच्या गोळ्या आपण का बंद करतोय आणि हे सगळं तिने केलेलं आहे. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो पण हे सगळं ती का करते, हे सगळं करण्याची तिला काय गरज? यावरती आता इकडे सांगायला लागते सायली मला माहीत नाहीये. तितक्यात रविराज तिकडे येत. रविराज सांगायला लागतात मला समजलं, माझा तुझ्यावरती राग असला तरीसुद्धा माझ्या प्रतिमाला हायपर होती ती शांत करण्यामध्ये तुझाच हात होता. यावरती सायली म्हणते रविराज सर तुमच्या घरामध्ये प्रतिमा आत्या सेफ नाही आहेत, मला नाही माहिती काय घडतंय, त्यांना हायपर होण्याच्या गोळ्या दिल्या. रविराज म्हणतात काय? यावरती सायली सांगते हो मी या नेटवरती गोळ्यांचं सगळं सर्च केलेलं आहे. ज्या वेळेला नेटवरती गोळ्या सर्च केल्या त्यावेळेला मला ही गोष्ट समजली की या सगळ्यामध्ये या गोळ्यांमुळे हायपर होतात आणि त्यामुळे प्रतिमा आत्या तुमच्या इथे सेफ नाही आहेत. रविराज सांगतात अर्जुन सायली माझा तुमच्यावरती राग तर आहेच पण मला एक तुम्ही फेवर करा, प्रतिमाची काळजी घेण्यासाठी तुम्ही दोघंही सज्ज व्हा. असं म्हटल्यावरती आता अर्जुनला पण आश्चर्य वाटतं. काहीही झालं तरी प्रतिमासाठी सुभेदार किल्लेदार हे सगळेच आता सायलीच्या पायाशी आलेत आणि अखेर ज्या सुभेदारांना इतका माज होता आणि तो सगळा माज उतरलेला आहे. अर्जुन सायलीने सगळ्यांची आता पूर्णपणे आपल्या पायाशी आणण्याची वाट लावून टाकलेली आहे आणि त्यामुळे आता सायली आणि प्रतिमा यांचं नातं तर घट्ट होणार, पण त्यामुळे सायलीच्या चांगुलपणाचा सुद्धा विजय झालेला आहे आणि सुभेदार किल्लेदार यांचा इगो पार गळून पडलेला आहे. मालिकेतला हा ट्विस्ट तुम्हाला कसा वाटला कमेंट करून.